पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग या भागासाठी आज आपल्या सोबत आहेत माण तालुक्यातील मोगराळे येथील रावसाहेब बापूराव जगदाळे. खर तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे त्यांना तुळशीची माळ गळ्यात घालण्याचा का विचार मनात आला? खर तर या प्रश्नाचं आपण उत्तर घेणार आहोत. त्याचबरोबर विविध प्रश्नांची उत्तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारताना घेणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचे वडील काय करत होते?
शेती व्यवसाय करत होते.
शेती व्यवसाय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही काय केलं पुढं?
माझी दहावी शिक्षण झाल्यानंतर मी वडिलांच्या बरोबर शेतीचे काम व्यवसाय करत होतो, परंतु माझं शेतीत मन लागत नव्हतं. बाकीची गावातील मुलं मुंबईवरून याची रोबाबात दिसायची आणि ती मला बघून काहीतरी वेगळं वाटायचं, म्हणून मला बी असं वाटलं मला बी गाव सोडलं पाहिजे. आणि मी एक दिवस गावातून मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर मी ड्रायव्हरमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तिथे ड्रायव्हर झाल्यानंतर मला STमध्ये माझी भरती झाली आणि भरती झाल्यानंतर मी माझा पुढचा प्रवास चालू झाला.
पण असं काय तुमच्या मनात आलं की आपण आध्यात्मिक क्षेत्राकडे जावावं, तुळशीची माळ गळ्यात घालावी?
आध्यात्मिक क्षेत्रात जाण्याच्या संदर्भात जरा विचार केला तर आमच्याच गावचे राजाराम महाराज मोगराळे आणि रसाळ संप्रदायाचे ज्येष्ठ शंकर महाराज रसाळ यांच्या सानिध्यात आम्ही आल्यानंतर त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही या क्षेत्रात वळलो आणि या क्षेत्रात वळल्यामुळे मला माळ घालण्याची माझी उपरती झाली आणि माळ घातल्यानंतर मी खरोखर या अध्यात्म म्हणजे काय आणि अध्यात्म काय असतं ते माळ घातल्यानंतर किंवा गुरूंच्याकडून खरं ज्ञान मिळाले आणि त्या मार्गावर मी आजपर्यंत चालत आहे.
माऊली, खरं तर गळ्यात माळ घातल्यानंतर तुम्हाला तुमच्या संसारामध्ये काय बदल जाणवला का?
संसारात बदल होत ऑटोमॅटिकच गेले. भगवंतानं न मागता मला भरपूर काय दिलं. मी एक दहावी नापास ड्रायव्हरमध्ये चालक म्हणून काम केलं, एसटीत 33 वर्षे सेवा केली आणि ती सेवा करीत असताना मला कुठल्याच प्रकारचं अडचण आली नाही आणि त्याची लीला सगळं भगवंताचीच ती लीला होती. आणि मी नंतर एसटीत मार्फत परीक्षा झाली, त्या परीक्षेत मी पास होऊन मला ATI म्हणून पदवी मिळाली आणि ती मी शेवटपर्यंत काम भगवंताच्या कृपेनं पूर्ण शेवटपर्यंत मी रिटायर होईस्तोवर काम केलं. त्याचं फळ मला आज मी बघतोय. माझं कुटुंब सगळं समाधानी आहे, निरोगी आहे, आनंदात आहे. माळ घातल्यानंतर मला काय भगवंतानं माझ्या प्रपंचात सुधारणा करावी ह्या दृष्टिकोनातनं मी कधीच माळाकडे बघितलं नाही आणि भगवंतानं त्यापेक्षा मला भरपूर दिलं आणि ते देत असताना मी भगवंताची सेवा करीत राहिलो. मला लहानपणापासून दत्ताची आवड जास्त असल्यामुळं मी दत्ताचं मंदिर इथं मोगऱ्या सगळ्यांच्या सहकार्यातनं मोगरे गावाच्या स्टँडवर छोटंसं मंदिर बांधलं आणि आजच्या स्थितीला सुद्धा मी त्या दत्तगुरूंची सेवा करीत राहिलोय. आणि माझ्या कुटुंबात न काय देता भगवंतानं भरपूर, न काय मागता भगवंतानं भरपूर मला दिलेलं आहे, त्यात मी समाधानी आहे.
माऊली, तुम्ही आता एसटीतून खरं तर एक अधिकारी म्हणून रिटायर झालेला आहे. आता पुढं कसं करताय, शेती करताय का कसं नियोजन झालंय तुमचं?
मी रिटायर होऊन आज 7 वर्षे झाले. आमचा पारंपरिक शेतीचा व्यवसाय खरा, परंतु मी त्या शेतीकडं एवढं यानं पाहत नाही, म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टीतनं पाहत नाही. परंतु माझं एकच ध्येय होतं, मला शासनानं रिटायर केलंय म्हणजे तुम्ही आता काय कामाचं नाही. परंतु मला सांगितलं भगवंतानं की तू या कामाचा आहेस आता, म्हणून मी खास दत्तगुरूंची सेवा सकाळ संध्याकाळ करीत राहतो आणि यातच मला समाधान आणि आनंद मिळतो. याबरोबर आमच्या घरातली सर्व ते दत्तगुरूंच्या सेवेत लीन असतात.
माऊलीची तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर काय बदल होत गेले त्यात अण्णांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर कसं जीवन जगायचं हेही त्यांनी या निमित्ताने सांगितलेलं आहे. माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.